तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक रायगड जिल्ह्यात सर्वत्र पावसाने हाहाकार केला असून माथेरान मध्ये सुद्धा पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे त्यामुळे सध्या तरी पर्यटकांची संख्या तुरळक दिसत असून कामा व्यतिरिक्त आपत्कालीन व्यवस्थापन विभाग कार्यरत दिसत असून काही ठिकाणी झाडे पडण्याच्या घटना सुद्धा घडल्या आहेत मात्र सुदैवाने कोणत्याही प्रकारची हानी झालेली ना नाही पडलेली झाडे बाजूला करून रहदारीला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी कार्यक्षम प्रशासक राहुल इंगळे घेत आहेत सकाळी ते दुपारी एकूण पाऊस दोनशे तेहतीस पॉइंट शून्य एम एम असून सुरुवातीपासून दोन हजार नऊशे चौतीस पॉईंट शून्य एम एम इतक्या पावसाची नोंद पर्जन्यमापन कर्मचारी अन्सार शेख यांनी दिले आहे अतिवृष्टीमुळे काही विपरीत घटना घडू नयेत यासाठी ज्यांची घर कडा लगत आहेत त्यांना अगोदरच नोटिसा बजावून सुरक्षित स्थळी जाण्याचे नगरपरिषदेच्या वतीने सूचित करण्यात आले आहे दरम्यान पावसामुळे विजेचा लपंडाव सुरूच असून नळाला घरगुती पिण्याचे पाणी न आल्याने नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे सद्यस्थितीत पावसाने रुद्ररूप रुद धारण केल्यामुळे मागील सव्वीस जुलैची पुनरावृत्ती होते की काय अशी भीती सुद्धा नागरिकांमधून व्यक्त होत आहे मुकुंद रांजने सह शीतल मोरे मेट्रो न्यूज माथेरान अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई एम नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाइन जीरो जीरो फोर थ्री फाइव सेवन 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 टू सेवन टू वन नाइन सेवन वन सेवन सेवन जीरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्डा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्डा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार मॅक्सिलाईज हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रूपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ मध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज पहिल्या आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो शून्य पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद